नमस्कार मैत्रिणींनो, आरी बाय वैष्णवी या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत चैन स्टिच करताना खालचा दोरा हा कसा पकडायचा, तो कसा वरती ओढायचा. काही मैत्रिणींना हा प्रश्न पडलेला असतो की दोरा वरती कसा खेचायचा, खालून चैन स्टिच कशी दिसते. तर आपण या भागामध्ये पाहणार आहोत की खालून दोरा कसा पकडायचा, तो कसा वरती ओढायचा. आणि अशाच या चॅनलवरती अजून मी व्हिडिओ बनवणार आहे वेगवेगळे स्टिचचे, तर ते तुम्ही नक्की बघा. चला तर आपण आज सुरुवात करूया या भागाला. आधी मी ही अशी आपली गाठ मारून घेतलेली आहे दोऱ्याला आणि त्यानंतर ती मी अंगठा आणि मधले बोट याच्यामध्ये धरणार आहे अशी, आणि या बोटावरून घेऊन दोरा असा पकडणार आहे, हा असा. आणि त्याच्यानंतर आता आपण चैन स्टिच ही ख खालून कशी दिसते किंवा कशी हे करायची ती मी दाखवते. आता मी नीडल आधी अशी घेत खाली घातलेली आहे. समोरचं टोक हे माझ्या बाजूला आहे, समोरचं सुईचं टोक हे माझ्या समोरच्या बाजूला आहे आणि त्यामध्ये मी असा दोरा अडकवणार असा, आणि तो दोरा मी सुई माझ्या बाजूला करून वरती ओढणार आणि गाठ सोडून वरचा दोरा ओढून घ्यायचा आपल्याला, हा असा. आणि आता परत आपण खालचा दोरा कसा धरणार, जसा सांगितला होता तसा, या अंगठा आणि मधल्या बोटामध्ये दोरा पकडलाय आणि हा दोरा या बोटावरतून आहे. परत सुईचं टोक खाली घालून ते माझ्या समोरच्या बाजूला आहे. आता याच्यामध्ये मी असा दोरा अडकवणार आणि सुई वळून माझ्या बाजूला वळून वरती ओढून घेतली आणि वरचा दोरा हा ओढून घेतला असा. परत सेम सुई मी खाली घातली, समोरच्या बाजूला टोक सुईचं, हे समोरच्या बाजूला सुईचं टोक, हा दोरा मी सुईच्या टोकमध्ये अडकवला, माझ्या बाजूला सुई वळून वरती ओढून घेतली आणि खालचा दोरा सोडला आणि वरती दोरा ओढून घेतला. परत सेम सुई खाली घातली, समोरच्या बाजूला माझ्या दोरा अडकवला त्यामध्ये आणि माझ्या बाजूला सुई वळून माझ्या बाजूला सुई वळून वरती ओढून घेतला. परत दोरा अडकवून माझ्या बाजूला सुई वळून वरती ओढून घेतला. परत सुईमध्ये दोरा अडकून माझ्या बाजूला सुई वळून वरती ओढून घेतला आणि हा दोरा हा दोरा आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि वरतून दोरा ओढून घ्यायचा आहे असा. आणि आता मी आता एंड not दाखवते. हा दोरा वरती ओढून घेतला आहे. एंड not नंतर आपल्याला खालून ही मी गाठ मारली आहे आणि हा दो हा जो धागा आहे तो आपण कट करून घ्यायचा कात्रीने. तर हे खालून अशा पद्धतीने आपली चैन स्टीच दिसते खालच्या बाजूने.